आजच्या दुपारच्या गोष्टीचं नाव आहे प्रामाणिकपणा. काय नाव आहे? एक रामू नावाचा शेतकरी असतो. एक रामू नावाचा शेतकरी असतो. तो शेतामध्ये काम करायला जातो आणि काम करत असताना त्याला त्याच्या शेतामध्ये असं खणत असताना, उकरत असताना एक पिशवी सापडते आणि तो पिशवी उघडून बघतो तर त्यात सोनं असतं, सोन्याची शिक्के असतात. सोन्याची पिशवी, सोन्याची शिक्के भरलेली पिशवी त्याला सापडते शेतकऱ्याला, त्या रामू नावाच्या शेतकऱ्याला. मग आता असं जर तुम्हाला सापडलं किती आनंद होतो. रामू नावाचा शेतकरी विचार करतो, आयला म्हणतो ही सगळी सोन्याची पिशवी काय करूया, आपण घरी घेऊन जाऊया, असं त्याच्या मनात विचार येते. आराध्या, एका क्षणाला वाटते की आता ही घेऊन जाऊया, कोण बघायला आपल्याला. आपल्याला सुद्धा बघा एखादी काही वस्तू सापडली, कोणी जर बघत नसेल तर आपण काय विचार करतो, तर आता कोणी बघत नाही, घेऊन जाऊया आपणच घरी. पण तो रामू नावाचा शेतकरी प्रामाणिक होता. त्याने विचार केला की हे पिशवी, सोन्याची पिशवी कोणाची तरी असेल ना, ज्याची हरवली असेल तो माणूस किती नाराज असेल. मग म्हणतोय की हे ज्याची पिशवी आहे त्याला आपण काय करूया, देऊन टाकू. देणार कसं? मग तो गावामध्ये येतो आणि गावाचे जे ग्रामपंचायत असते सरपंच, त्या सरपंचाकडे जातो आणि म्हणतो अशी अशी मला पिशवी सापडलेली आहे, ज्यांची आहे त्यांना परत देऊन टाका. लगेच मग तो सरपंच मग असा अनाऊन्स करतो गावामध्ये, आणि अशा प्रकारे सोन्याची पिशवी सापडलेली आहे, ज्यांची आहे त्यांनी ओळख पटवून घेऊन जावी. आता काय तर खूण असते प्रत्येकाला, बघा तुमची वस्तू एखादी हरवली त्याच्यावर तुमचं तुमचं काहीतरी खूण असते, बरोबर आहे नाही? ती दुसऱ्याला माहित नसते, ती त्यालाच माहिती असते. आणि मग एक मग लगेच काय करतो व्यापारी, लगेच तर ऐकले की पळत पळत रडत येतो व्यापारी, अहो म्हणतो माझी पिशवी आहे. मग काय खूण आहे, तर तो सांगतो अशी अशी खूण आहे. मग ती खूण पटल्यानंतर तो सरपंच काय करतो, त्यांना ती पिशवी देऊन टाकतो. व्यापारी भयानक खुश, खूप खुश. मग तो व्यापारी खुश होऊन त्या रामू नावाच्या शेतकऱ्याला चार दोन सोन्याचे शिक्के असे देऊन टाकतो. चार दोन सोन्याचे शिक्के म्हणजे विचार करा, एक शिक्का 1 तोळ्याचा तरी असेल, 4-5 तोळे म्हणजे विचार करा.
3.5 तोळ्याला 4.5.
हा, 5-6 लाखा रुपयाचं लय आताच्या भावानं आहे ना. मग तेवढं त्यांना काय करतो तो, बक्षीस म्हणून देतो रामूला. रामू खुश. आणि मग रामू घरी जातो आणि घरी गेल्यानंतर मग तिथून पुढे रामूचं जीवन खूप छान सुखाचं, समाधानाचं आणि प्रामाणिकपणाचं त्याला फळ मिळालं, म्हणून तो खूप छानपैकी जीवन जगत असतो. गोष्ट संपली या ठिकाणी. गोष्टीचं तात्पर्य समजून घ्या की तुम्ही सुद्धा आयुष्यामध्ये प्रामाणिक राहिलात. आपल्याला पण बऱ्याच वेळेला अशा गोष्टी सापडतात, पण आपल्याला द्यावंसं वाटत नाही, आपल्याला चोरावंसं वाटतं. काल त्या मुलीचं कोण बॅटरी घेतली शेवट सापडलीच नाही बघा. हो ग, आपण कोणी घेतली हे काही कळलं नाही आपल्याला. आता लाईव्ह चालू आहे आपलं गोष्ट, त्यामुळे कृपया तुम्ही जर प्रामाणिकपणे जर कबूल केलं तर चुकून माझ्याकडे आलेली आहे बॅटरी, त्या मुलीची आहे, देऊन टाकूया, असं कोण सांगेल का प्रामाणिकपणे? कोणाकडे आहे? तात्पुरता आदर्शची बॅटरी आपण तिला दिलेली आहे, पण आदर्शला ती बॅटरी द्यायची आहे. प्रामाणिकपणे आपलं चालू आहे लाईव्हमध्ये. आता हे ऑल महाराष्ट्रातील आपले सगळे व्हिडिओ बघणार आहेत, त्यामुळे प्रामाणिकपणे तुम्ही जर उठला तर तुमचंही नाव होईल अख्ख्या महाराष्ट्रात. चला बरं, कोण घेतले त्यांचं शेअर बॅटरी ती? ठीक आहे. खरे बोला, प्रामाणिकपणे राहा. प्रामाणिकपणे राहिलं तर तुम्हाला चांगलं यश मिळतं, तुम्ही मोठे होऊ शकता चांगलं. ठीक आहे, धन्यवाद.